शेतकरी मित्र, आज आपण आलेलो आहे बारामतीला, जे आपलं कृषकचं कृषी प्रदर्शन चालू आहे. ह्या कृषी प्रदर्शनामध्ये Vigour Biotech Private Limited Indore या कंपनीचा स्टॉल आलेला आहे आणि ह्या स्टॉलबद्दल आपल्याला आज इथं माहिती देणार आहेत आपले साहेब. तर पूर्ण इथं मक्का असेल, गहू असेल, मिरची, पूर्ण जे काही Vigour Biotech ह्या कंपनीचे जेवढे काही रिसर्च वाण असतील, गव्हाचे असतील, हे असतील, तर ह्याबद्दल आपल्याला आज आपले ही कंपनी कशी काम करते आणि ह्यांचे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत ह्याच्याबद्दल आपल्याला हे साहेब माहिती देणार आहेत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, आपलं Vigour Biotech ह्या कंपनीबद्दल आणि जे आपले काही प्रोडक्ट आहेत ह्याच्याबद्दल पण थोडीशी शेतकऱ्यांसाठी माहिती द्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, Vigour Biotech मी तुमचं प्रवीण मतकर सरचे स्वागत आहे. कृषक 2026 भविष्यातली शेती कशी असावी यासाठी नाविन्य असे उपक्रम शासनातर्फे राबवले जातात. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये कृषकमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करून मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. Vigour Biotech ही 2000 सालची कंपनी आहे. आमच्याकडं नवीन वाण आहे 6090 म्हणून मका. गेले 3 वर्ष आम्ही तो विकत आहोत. 3090 म्हणून मका आहे. हे सिंगल क्रॉस वाण आहेत आणि चायनीज पद्धतीनं तंत्रज्ञानानं कशी मका पर एकर 60 क्विंटल ते 65 क्विंटल कशी काढता येईल, पारंपरिक शेतीला छेद देत नवीन शेतीचा आपण ध्यास घेत आहोत. शेतकरी जे प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन नवीन काय करता येईल आणि नवीन नवीन शोधायच्या मार्गात असतात. मी तुम्हाला प्लॉट दाखवणार आहेत काही. हा रिसर्च गहू आहे 777, 120 दिवसाची ते 125 दिवसाची व्हरायटी आहे. हाय यील्डेड व्हरायटी आहे. 25 ते 27 क्विंटल पर एकर याचं उत्पादन आहे. हा 111 आहे. हा पण 120 ते 125 दिवसाची वाण आहे. हा 22 ते 24 क्विंटल एकरी उतारा मिळतो. हा मक्याचा वाण आहे. चायनीज पद्धतीने इथं लागवड केलेली आहे. एकरी 12 किलो बियाणं लागत आहे. हा खूप सुंदर असा वाण आहे. याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण पण चांगलं आहे. एकरी 60 ते 65 क्विंटल मका आपण या पद्धतीनं उत्पादन काढू शकतो. खूप सुंदर असा वाण आहे. मर रोगास सहनशील आहे. अळीचा प्रादुर्भाव कमी आहे इतर वाणांच्या तुलनेमध्ये.
हां, उत्पादन किती आहे सर?
रेग्युलर पद्धतीने लावलं तर 45 क्विंटलपर्यंत उत्पादन आहे. 8 किलो बियाणं तुम्ही लावलं एकरात आणि जर तुम्ही चायनीज पद्धतीने केलं तर 60 ते 65 क्विंटलपर्यंत याचा उतारा आहे.
बरं.
100%.
यावर्षीचं वातावरण खूप अनुकूल असं नव्हतं सर्व पिकांना, कारण की पाऊस जास्त नोव्हेंबरपर्यंत लांबला होता. तरी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. हा आज 115 दिवसाचा प्लॉट आहे आपला.
हा हा
मुरगासालाही चालतो. पलीकडच्या बाजूला तुम्ही दिसतंय तुम्हाला.
हो.
3090 व्हरायटी आहे. 6090 आणि 3090 ह्या दोन्ही व्हरायटी ह्या मुरगासाला चालतात. डबल कणसाचे, जास्तीत जास्त डबल कणीस असते प्रत्येक ठिकाणी.
हो.
ड्राय मॅटर चांगला आहे मुरगासामध्ये आणि 22 ते 24 टनापर्यंत एकरी मुरगासाला उतार आहे. त्यामुळं जे दुधाळ जनावरं आहेत त्यांच्यासाठी आता मुरगास हा प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये मुरगासाचं प्रमाण किंवा सायलेज आपण म्हणू शकतो, सायलेजचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळं दोन्ही उत्पादनासाठी पण मका तुम्ही घेऊ शकता आणि सायलेजसाठी पण घेऊ शकता.
बरं.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या कृषी प्रदर्शनामध्ये Vigour Biotech ह्या प्रायव्हेट लिमिटेड इंदोर ह्या कंपनीचा जे मक्का असेल, गहू असेल, ह्या पिकाबद्दल बियाण्याचा जे काही प्लॉट होता, तर ह्याच्याबद्दलची आपण माहिती आपण आता जाणून घेतली. तर नक्की शेतकरी मित्रांनो, चांगल्यात चांगलं जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आपण अशा नवीन नवीन व्हरायटीची लागवड केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे. ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.